आता काय माहित होत, आपण फक्त पंधराची पेलो म्हणजे राष्ट्रपती होतोय. काय गाजर किंमत आहे आपली घरात? अय नव्वद हजार रुपये पगार कमी ते आणि एकोणतीस तारखेला बायको एसटीला पैसे मागत आहे, दहा रुपये दे रे. कामाला कोण आहे? पुरुष मंडळीला सांगून ठेवतो, कधी बी इंदुरीकर मंत्र पाळायचे जाते. आपली मंत्र नाही खास वहीन त्रास पण गुण हमखास. एक वाक्य सांगू तुम्हाला, आपल्या बायकोचं आपण जर कधी ऐकलं नाही ना तर आपल्या भावाची आपली कधीच मारामारी होणार नाही. होय, आपल्या भावाची ना आपली गच्ची धरायचा संबंध कोणाच्यामुळे आला? तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो, आपली बायको आपल्या भावाबद्दल किती भुकली ना, फक्त ऐकायचं, भुकून द्यायचं तिला, भावा तुझं वजन कमी नाही करायचं म्हणून मजा नाही राहत. तिला उलट फक्त एवढंच म्हणायचं, काय अभ्यास केला तो, मला अजून कळलं नव्हतं, पाहू पाहू चहा ठेव पाहू. तिला टोटल भुकून द्यायचं भावाबद्दल काही. फार तिच्या मनात काय, बरोबर आहे, खरं आहे बरं का, तू हुशार आहे, हे तुझ्या बरं झालं लक्षात आलं, चहा ठेव. चहा पिता नाही तिच्या जवळ उभं राहायचं, अजूनही ऐकून द्यायचं काही, बशी ठेवायची घरातून निघून जायचं, भावाला म्हणायचंच नाही काही. मग ती असं तीन महिने म्हणली, मी तीन महिने भुकते बाई, तू कावला शिवेकोत भुक, मी फक्त ऐकणारे, भावाला म्हणणार नाही, मारामारी होणार नाही. तुम्हाला आयडिया सांगतो, बहीण दिवाळीला आली ना तर बहिणीला साडी आणता नाही ना, पंधराशेची आणायची आणि चिठ्ठी पाचशेची चिटकवायची. तुम्हाला आयडिया सांगतो, तुम्ही आपले मंत्र पाळा मारा. अहो काय झालं तर ती आपली बहीण आहे, इथं काय घेऊन बसली अडपटाची, इथं काय कधी बी देणार नाही. महिला मंडळ लबाड बोलायचं नाही. तुमचा भाऊ आणि आमचा भाऊ संगत जेवायला बसला आणि तुम्ही भजी वाढायला आल्या, लबाड नाही बोलायचं. एक का होईना बस, तुम्ही जास्त कोणाला द्याल? तुमच्या भावाला, त्याच्या बापाची पेंड का त्याला नाही आम्ही नाही, आम्ही मेलो बाटले वा भाऊ भाऊ जणात भजी आणतोय आणि आम्हाला दोन घोसाळ्याचे भजी आणले, आम्ही घोसाळ नाही मला. आणि ती पाचशेची चिठ्ठी चिटकायची लहान होती किमतीची, आणि बायको तुला साडी दाखायची कशी काय, ती साडी पाहायच्या अगोदर काय पाहते, किंमत पाहते, तिला खोड वळखून घ्यायची. किंमत दिसली ती म्हणते इतकी स्वस्त, अगं येणे का काय, याच्यापेक्षा भारी तीनशेला होत्या, सेल लागलाय साडी. ती इतकी हुशार, तिला ती आवडत तिला. आता आपल्यालाच माहिती आहे डाव केवढ्याच आहे. आवडली म्हणून ती काय म्हणते माहिती का, असं करते, ही मला राहून देते.
काय मापात पटलं त्यांना मला. हे ही मला राहून देते, मला जी आली ना, आपण काय म्हणतो, ईडी आहे का ही? कुठं तुझी तुला घेत असते काही? अरे ही अगं ही एकदा धुतल्यावर हिला कलरच राहत नाही. बायको खुश, बैल खुश, मंत्र पाळायचं आपलं. तुम्हाला जर घरातून लवकर बाहेर पडायचं असेल ना सकाळी, आता तुम्हाला मला लवकर घर सोडायला लागतं, चहा जर लवकर झाला नाही ना, एक आयडिया सांगून देतो. फक्त असं सहज बायकोला म्हणायचं एक वाक्य, सहज असं तीनदा तीनदा नाही म्हणायचं, सहज असं तिचं कानावर गेलं पाहिजे फक्त. काल आलता काय भावाचा फोन, पुन्हा बोलायचं नाही.